नमस्ते, मी प्रशांत जाधव, ओळख आयुर्वेदाची अभियानांतर्गत आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय. काही दिवसापूर्वी म्हणजे 2 महिन्यापूर्वी या काकूंना आपण अमृत ज्यूस दिलं होतं. त्या अमृत ज्यूस दिल्यानंतर त्यांनी 2 महिन्यामध्ये ते अमृत ज्यूस घेतलं आहे. अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय फरक पडला आहे आणि त्या आज म्हणजे त्यावेळेस काय त्रास होता आणि आज काय ते फील करतात ते आज थोडक्यात आपण त्यांच्याकडूनच ऐकूयात. तर मी तुम्हाला अमृत ज्यूस दिलं होतं 2 महिन्यापूर्वी, तर त्यावेळेस तुम्हाला काय त्रास होता आणि त्यावेळेस समजा बाबा तुम्ही घेतल्यानंतर त्या त्रासासाठी घेतलं होतं, तर त्रास आता कसा आहे, काय आहे ते तुम्ही सांगा मला.
अमृत ज्यूस घेण्याच्या अगोदर माझं पोट साफ होत नव्हतं. मला त्यासाठी गोळ्या घ्यायला लागायच्या आणि त्याच्यामुळं मला बाकी त्रास व्हायचे सगळे, पित्ताचा आणि ॲसिडिटीचा बहुतेक, आणि सांधे पण दुखायचे त्याच्यामुळं जास्त. पण जेव्हापासून हे अमृत ज्यूस घेतलं तेव्हापासून माझे ते प्रॉब्लेम एकदम सॉल्व्ह झाले. मला त्याचे आता काही टेन्शन नाही. माझं वजनही 3 किलो कमी झाले त्यात, त्यामुळं मला वाटतं हे बेस्ट आहे.
म्हणजे तुमचा पोटाचा पण म्हणजे जो काही ॲसिडिटी वगैरे सगळं सॉल्व्ह झाला.
तो तर पूर्ण सॉल्व्हच झालाय तो प्रॉब्लेम, काहीच नाही प्रॉब्लेम,
त्याच्यानंतर जे काही तुम्हाला गुडघे वगैरे सांधे वगैरे दुखायचं त्याला पण.
तोही प्रॉब्लेम नाहीये.
तर अशा पद्धतीने आहे ना ह्या काकूंना आपण जे अमृत ज्यूस दिलं होतं, रिझल्ट त्यांना खूप छान आलेला आहे.
म्हणजे पण रिझल्ट भारी आहे त्याचा.
त्यांना आपण ॲसिडिटी आणि वजन कमी करण्यासाठी त्यांना अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना ॲसिडिटीचा पोटाचा त्रास कमी झाला. त्याच्यानंतर त्यांना जो वजन कमी करायचं होतं त्याच्यात त्यांचं 3-4 किलो वजन कमी झालं आणि स्थूलपणा पण शरीराचं गेलाय.
आणि पूर्ण स्थूलपणाही गेलाय शरीराचा. हा, नाही खरं गेलाय.
माझ्यापेक्षा ते चांगलं तुम्हाला अजून हे करतात. हर रियांश गर रियांश.
घर रियांश.